पूजा, मिक्सर धुवून घेत जा की ग.
पुसायचं असतं धुवायचं.
ती का चला नाही?
ती लाईट कोण चालू करायची?
ओके.
पाणी गोल गोल भिंगते.
पाणी गोल गोल भिंगते?
हा.
कुठे?
याच्यात भिंगते ना.
आई शपथ, किती घाण आहे पूजा यात.
त्याच्यामुळे
हा? आणि धुती का नाही का वाटलं? हा, ह्यो मिक्सरवर तर किती थर चाललाय ना.
घासून धुवतं त्याला
आता आपण कलिंगडचे थोडे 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 बी काढू.
ही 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 टाकायचे. बी काढू.
बी काढू.
मग याच्यात टाकायचे.
आणि नंतर याच्यामध्ये आपण कलिंगड त्याने ही दिली अगं पूजा, फुसकं दिलं.
साईडला.
50 रुपये घेतलं कलिंगडला, 50.
मग आता भांडायचं त्याला जावा.
कुठं जाऊ भांडू आता तिकडं? तिथून 10 किलोमीटर जाऊ का भांडायला?
कुठं कसं आलं तिथं भांडायला जावं.
कलिंगड आहे 50 रुपयाचं, जायला पेट्रोलच लागायचं आपल्याला 200 रुपयाचं. काय कृष्णा?
हा.
असं किती लांब ना आलं?
तुला कृष्णा, तुला ज्यूस प्यायचा?
हा. हा.
तुला आमच्या कृष्णाला सगळ्यात जास्त ज्यूस कशाचा आवडतो तर कलिंगडचा ज्यूस आवडतो.
हा. पप्पा, पण आहे ना, याच्यावरनं आहे ना असं असं गोल गोल छेद करायचा आणि तिथे एक पाईप लावायचा.
काय? बर. इथं दाखव.
आणि आणि आहे ना पाईप लावलं ना मग आणि त्याचा ज्यूस काढायचा आणि आणि त्याच्यात टाकायचा, मग आम्ही ग्लासमध्ये घ्यायचा, प्यायचा.
ओके, असं असतं का?
हा.
आमचा कृष्ण मला ज्यूस करायला शिकवतोय. ओके. पूजा, किचन बिचन दूध जा की जरा.
काय? काय आता तुम्ही दूध करताय का सांगताय मला?
सांग.
दूध करायला जावा.
सांगतोय तुला चांगलं. ओके.
बंद करा. दोन तीन चार.
तुम्ही राडा घालताल त्याला त्याच्यावर गाडी कट्ट्यावर.
ओके का?
हा, ओके.
तर आता आपण हे मस्तपैकी कलिंगड काढलेला आहे. तर बघू आता.
पोरग पप्पाच्या पायाखाली टाकलंय.
ओके.
बारीक बारीक करायचं.
गावात पैसा. अरे खालचं ते.
हा, चाल त्याला चालू राहू द्या.
अरे वरच फिरा नाही तात्या.
बारीक तुकडं करा की.
पूजा मध्ये त्याला बारीक तुकडा करा. तर आता ह्याला आपण
थोडं थोडं बारीक तुकडं करू.
हा.
बारीक तुकडा करू आणि मग फिरू.
बस कसं करतात बाबा बारीक तुकडं?
हा, नीट धर कॅमेरा, कॅमेरा नीट धर.
बारीक.
इथं दाखव, इथं दाखव.
आणि कसं करता तुम्ही?
इथं दाखव.
बस बस.
इथं ज्यूस झालाय आता.
हो.
हा.
साखर नाही त्याला टाकायला.
साखर नाही टाकायची.
पप्पा.
आव.
बस त्याला आता मिक्सर मध्ये.
ओके, आता होईल का रे कृष्णा?
आता होईल.
खरं? ओके.
टपकलाय ज्यूसवर पप्पा.
ओके.
समुद्राच्या बघ, टपकलाय ज्यूसवर.
टपकलंय. ए, ज्यूसवर टपकलंय बाई राजा.
आई तर टपकला का काय रे ज्यूसवर?
ए.
म्हणजे कलिंगड सोलू लागायला आला नाही, बोलू लागायला आला नाही. हे बघ.
आई तर टपून बसला.
अयो. मोठं राहिलंय अजून, मोठं राहिलंय, मोठं आयुष्य गावात याला आपण
यो, काय करायला?
तू केलं होय दिसतं.
बस.
तू केलं.
थोडा वेळ,
पिल्ल्या.
टपलाय,
थोडा वेळ. ओके.
झालं रे, प्यायचं का?
झालं होय.
आम्ही टपलोय का?
प्यायचं का?
बघ बरं, झाले का नाही?
आपला ज्यूस झालेला आहे रेडी.
पण मी नाही टपली बर का, मी भांडी घासत होती.
आम्हाला पण प्यायचंय.
वाव, ए इकडे दाखव.
तो किसना झाला.
अरे पण मी ज्यावेळेस ज्यूस प्यायला ह्याच्यावर जातो का ना गाड्या बिड्यावर, त्यावेळेस तिथला ज्यूस जो आहे तो लय लाल असतो.
हा हा.
हा लाल काय हा नाही.
हा बापा, मला
हम्म.
मला
थांब, दुसऱ्या ग्लासाला देतो. हम्म.
मला कोण द्यायचं?
बघ की पप्पा.
हम्म. तर ज्याने मेहनत केली व्हिडिओ बनवायला आणि ज्याने मेहनत केली ज्यूस बनवायला, दोघं ज्यूस पिणार, दोघं ज्यूसचे हकदार आहेत.
अय्यो.
हा, मला.
म्हणजे कृष्णा आणि मी.
प्या बाई, आम्हाला नकोच. हाय का नाही?
अय्यो, उलटा.
बाई उलटा झाला. ओके का?
तुम्ही टपून बसला होता होय.
ए शंभू, तुला प्यायचा?
टपून बसणार बी नाही आणि भांडी घासणार बी.
नको नको, पी पी पी.
होय शंभू, टपून बसणार बी नाही आणि भांडी घासणार बी नाही.
हा.
तू पाणी
कृष्णा मोठा झाला. कृष्णा, तुला इथं पोळलं होतं, आठवतं का?
द्यावन हाय की.
ऐकते ना.
इथून इथपर्यंत सोलला होता तो, असाच कातडा सोलला होता, आठवते का?
मला माहिती का?
व्हिडिओ आहे का?
आठवतं? हम्म.
लहानपणी.
कुठे आपले लहानपणीचे?
तू लहान होता, आता मोठा झाला ना? किती मोठा झाला?
थोडा मोठा झाला.
हम्म? कृष्ण किती मोठा झाला?
कृष्णा, लहानपणीच दिवस चांगलं होतं ना रे?
अरे, तुला कुठून तरी उचलून
तुझं लहानपणी दिवस चांगलं होतं का?
अरे, तुला कुठून तरी उचलून आणलं होतं.
कोणाला उचलून आणलं होतं?
तुला जीवर मध्ये तुला उचलून आणलं आज लई तू आज.
अरे, तुला कोण आणलं होतं?
अरे आई, कृष्णा उचलून आणला का नाही?
त्याला लिंबाच्या झाडाखाली.
तर काय म्हणते?
अरे, ह्याला कोण आणलं होतं?
तो आजी लई चलगी.
अरे, तुला कोण आणलं होतं?
तो आजी लई.
त्याला लिंबाच्या झाडाखाली आणला होता, मेंढराच्या कळपात ना. आणि तुला कुठून आणला होता कृष्णा?
जीवरच्या दवाखान्यात.
जीवरच्या स्टेशनवरून आणला होता.
आई, स्टेशन.
नाही.
मग?
स्टेशनवर आणला जीव.
मग?
त्याला दवाखान्याचं नाव सांगितलं कुठल्या?
भिंतीवरनं.
जिंतीवर आणला होता का? पिऊला कुठून आणलाय आपण?
तुला कोपले.
पोपळीवर ना. मम्मीला कुठून आणलंय?
जुराजी.
कुठनं?
जुराजी.
जीवरच्या बाजारात नाव आहे. आपाला कुठून आणलं?
आपल्याला जुराजी.
आणि आजीला?
सांगली.
सांगवी कुठून आले मध्येच?
सांगलीला.
बर.
कोणत्या?
पप्पाच्या लग्नात तू किती नाचला सांग.
आम्ही कुठं नसले शाखा राजाच्या.
सागरायचं नाही, पप्पाच्या लग्नात तू नाचला का नाही, मम्मीच्या आणि पप्पाच्या? अरे, नाचत होता की माझ्या मागत होता की नाचायला?
नाही, मी शाखा राजाच्या लग्नात नाचणार.
नाचणार वय का म्हणलं, नाचलो म्हणतोय काय की. मला नको, पोट दुखतंय माझं. तू एकटे.
जाऊ दे, मला तर मिळालं.
हा, चल रे. आहे, तुला प्यायचा ज्यूस? ज्यूस प्यायचा? ए शंभू, ते अर्ध्या कलिंगडचा ज्यूस कर, तुला पण घे ना, आईला पण दे. हम्म.